नवरात्रीच्या काळात उपवासाला मोठ्या प्रमाणात महत्त्व दिलं जातं. नऊ दिवस उपवास केल्याने शरीर आणि मन हे शुद्ध होतं असं बोललं जातं. बरेच जण सलग नऊ दिवस उपवास करतात, पण या काळात अनेक प्रकारचे उपवासाचे पदार्थ तयार केले जातात. पण तुम्हाला माहिती आहे का की फक्त फळं खाल्ल्याने किंवा नऊ दिवस उपवास केल्याने तुमच्या आरोग्यावर काय परिणाम होतो किंवा इतके दिवस उपवास केल्याने शरीरात कोणते बदल दिसून येतात? तर तज्ज्ञांच्या मते नऊ दिवस उपवास केल्यानंतर शरीरात काही सामान्य बदल दिसून येतात. पहिल्या काही दिवसांमध्ये डिहायड्रेशन आणि इलेक्ट्रोलाइट कमी झाल्यामुळे थकवा, चक्कर येणं किंवा डोकेदुखी होऊ शकते. कमी खाल्ल्याने रक्तातील साखरेची पातळी कमी होते, ज्यामुळे अशक्तपणा तसंच चक्कर येते. शरीर हे एनर्जी क्रिएट करण्यासाठी ग्लुकोजचा वापर करतं आणि नंतर साठवलेली चरबी जाळून केटोन्स तयार करतं. त्यामुळे अनेक लोकांना थोडा हलकेपणा जाणवतो. सोबतच जर शरीर अतिरिक्त चरबी जाळण्याचा प्रयत्न करत असेल तर यामुळे वजन कमी करण्यासही मदत होते. मात्र याचे आरोग्यावर विपरीत परिणाम सुद्धा होऊ शकतात. म्हणून चांगलं आरोग्य राखण्यासाठी या काळात फळं आणि पौष्टिक पदार्थांचं सेवन करत राहणं हे महत्त्वाचं मानलं जातं. आता नऊ दिवस उपवास केल्याने पचनावरही परिणाम होतो. त्यामुळे उपवासानंतर जरा हलका आहार घ्यावा. उपवासानंतर लगेचच जड पदार्थ खाल्ले तर गॅस, बद्धकोष्ठता आणि पोटदुखी होण्याची शक्यता असते. जर महिला या गरोदरपणात किंवा डायबेटीस, उच्च रक्तदाब किंवा इतर कोणत्याही आरोग्याच्या कारणास्तव औषध घेत असतील किंवा दीर्घकालीन आजार असेल तर डॉक्टरांचा सल्ला न घेता जास्त काळ उपवास केल्यानं महिलांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होऊ शकतो असं तज्ज्ञ सांगतात. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि टीओडी मराठीला फॉलो करा.